महाविकास आघाडीचा पॅनल निश्चित भाजप हाच प्रमुख प्रतिस्पर्धी बाबासाहेब भोस श्रीगोंदा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचा पॅनल होणार की नाही याबाबत सुरू असलेल्या चर्चांना अखेर विराम मिळाला आहे गौरी गणेश भोस यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देत महाविकास आघाडीनं सर्वप्रथम पॅनल जाहीर करत निवडणुकीत विजयाबाबत पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस म्हणाले या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी हाच आमचा मुख्य प्रतिस्पर्धी असेल मी विकासाच्या दृष्टीने मांडलेला प्रस्ताव काहींना मान्य झाला नाही त्यामुळे आघाडीने एकत्र येत पॅनल तयार केला आहे आमचा विजय अधिक निश्चित आहे सत्ताधारी पक्षाने शेवटपर्यंत उमेदवारांच्या नावांवर गुप्तता पाळल्याबाबत ते म्हणाले त्यांच्याकडे अध्यक्षपदाचा चेहरा नाही त्यामुळे ही, त्या ही रणनीती कदाचित बंडखोरी रोखण्यासाठी वापरली गेली असावी पक्षात कोणताही परिणाम होऊ नये यासाठीच सर्व गुप्तता पाळली गेली असावी असा टोला त्यांनी लगावला जे आम्हाला एकत्र येण्याचा प्रस्ताव देत होते त्यांनीच आता आम्हाला पाठिंबा द्यावा असे भोस यांनी स्पष्ट केले दरम्यान जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये ते स्वतः पुढाकार घेऊन महाविकास आघाडीच्या वतीने रिंगणात उतरणार असल्याचंही त्यांनी सांगितले नगरपालिकेच्या निवडणुकीच्या शेवटच्या दिवस फॉर्म भरण्याचा आज होता अतिशय सगळ्याच पक्षाची धावपळ होऊन या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी खरं तर महाविकास आघाडीचा पॅनल होई का सा नाही अशा प्रकारची शंका कुशंका या गावामध्ये अनेक लोकांनी केली परंतु मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की सगळ्यापेक्षा पहिल्यांदा बावीस आणि अध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांचे नॉमिनेशन फॉर्म भरण्या भरण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो खरं तर पहिला विजय आम्हाला या ठिकाणी मिळाला की जिथं पॅनल होणार नाही अशा प्रकारची चर्चा होती परंतु पॅनल झाला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी विजयी होऊ अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे या ठिकाणी मिळते मला दुसरी गोष्ट सांगायला मोठं दुःख होतं की खरं तर गरिबाची टिंगल कुणीही करतं गेली चाळीस पन्नास वर्षे मी श्रीगंध शहरामध्ये राहतो या ठिकाणी काम करतो काम करत असताना कधी पक्ष पार्टी पाहिलं नाही आणि खऱ्या अर्थाने मी आयुष्यभर काम करत राहिलो पण आज मी घराच्या बाहेर न पडता खऱ्या अर्थाने घरात बसून निरोप देऊन या ठिकाणी बावीस लोकं खाली नगरसेवकासाठी आणि सुनवाईला मी नगराध्यक्षपदासाठी एखादी उभी केलेली आहे आणि बावीस लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला बावीस लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि सगळ्याला वाटत होतं सगळ्या अगदी जवळच्या आमच्याला असं वाटत होतं की याच्याजवळ पैसे नाही परंतु हा पॅनल करणार कसा परंतु ह्या सगळ्या गोष्टी मात करून आज खऱ्या अर्थाने बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष अध्यक्षपदाचे या ठिकाणी नॉमिनेशन भरून आम्ही या ठिकाणी आज निवडणुकीमध्ये प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत म्हणजे आपल्याला एकंदरीत पॅनल एकत्र करण्यासंदर्भात आपल्याकडे वेगवेगळे पक्षाकडनं प्रस्ताव येत होते नेमकं कशामुळे ते काय पॅनल खरं तर पॅनल करा म्हणजे निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस माझे माझं स्वतःचं मनोगत असं होतं की बी जे पीच्या विरोधात आपण सगळे एकत्र येऊ अशा प्रकारचा प्रस्ताव मी सगळ्याला सांगितला परंतु त्यांची त्यांच्यात शिवसेना आणि ते अगोदर एकत्र होते दोन तीन दिवसात शिवसेना आणि ती वेगळे वेगळी झाले मी प्रस्ताव मांडला त्यांना तो काय मान्य झाला नाही त्याच्यामुळं मी त्यांचा नाद सोडून दिला आणि या ठिकाणी महाविकास आघाडी काँग्रेस असेल सेना असेल राष्ट्रवादी शरद पावगड असेल आम्ही सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीचे पॅनल या ठिकाणी केलं काय एकंदरीत आपल्या राजकारणामध्ये अशी जी नगरपालिकेची निवडणूक यावर्षी चालू आहे जेणेकरून शेवटच्या फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत कसं स्पेन्स असं कधी घडलं होतं का काय नाही नगरपालिका झाल्यापासून खरं तर ये ये या क्षणापर्यंत प्रत्येक निवडणुकीचा साक्षीदार मी आहे असं अशी परिस्थिती कधीच झाली नाही आणि निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळेच कार्यकर्ते एकत्र या शहराचा विकास करण्यासाठी मी प्रतिनिधित्व करायचं आणि सगळे बरोबर यायचे परंतु आज सत्ताधारी पार्टीने शेवटपर्यंत का एवढे गुलदस्त्यात ठेवलं मला काही कळालं नाही पण आम्हाला सगळ्याला वाटत होतं त्यांच्याकडं अध्यक्षपदाचा चेहरा नाही आहे आणि त्यांच्यामधली आपसातली मंड मंडळी ही उफाळून त्याचा परिणाम पार्टीवरती होऊ नये म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी फार गुप्त तयार केलं पाहिजे त्याच्यामध्ये अनेक त्यांना अध्यक्षपदासाठी उमेदवारी मागत होते इच्छुक होते आणि लवकर जर त्यांनी उमेदवारी जाहीर केली असती तर बाकीचे नाराज होऊन विरोधकाला मिळतील का काय अशी शंका त्यांच्या मनात होती म्हणून त्यांनी ती उशिरा जाहीर आज जे आपले सर्वांचे पॅनल तयार झाले आहेत तीन किंवा चार घटक पक्ष असेल यामध्ये एकत्र आहे अजून दोन दिवस वेळ आहे नक्की महाग माघार होपर्यंत अजून काही घडामोडी घडू शकतात का नाही आता ई बी फॉर्ट पक्षाचा दिल्यामुळं मला वाटत नाही काही माघारीमध्ये गडबड होईल म्हणून आणि महाविकास आघाडी ताजिबात गडबड होणार नाही आता या चर्चेची वेळ संपून गेली जे नागरिक आजपर्यंत आपो उठत होते ते आपल्याला उत्तर देताना आता नाही नाही नागरिक जे अफवा किंवा चर्चा करत होते त्याला उत्तर आघाडीचा बावीस लोक आणि एका दिवसभराचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर पक्षाचे फॉर्म भरल्यानंतर हे ते हेच उत्तर झालं तर आता जे सर्व म्हणजे सगळ्या अफवा चालू त्या नागरिकांना तुम्ही काय सांगू नाही अफवा आता अफवा करण्याचं काही कारण नाही पक्ष जिथं पक्षाचा एव्वी फॉर्म दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आता माघारी जरी एकवीस तारीख असली तर ता आता माघारीची चर्चा किंवा दुसरी काही चर्चा याला उत्तराची गरज नाही आता पॅनल जिथे डिक्लेअर झाल्यानंतर काही चर्चा असं की आपले जे गट पक्ष आहेत शिवसेना असेल काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस कि जागा वाटपाचा आपल्यात कसा मी खरंतर शिवसेनेचे आणि काँग्रेस पक्षाचे आभार मानतो या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो त्यावेळेस काँग्रेसला किती राष्ट्रवादीला किती आणि शिवसेनेला किती ही चर्चा झालीच नाही मी स्वतःच मी स्वतःच सांगितलं की ह्या प्रभागामध्ये पंजा टाका ह्या प्रभावामध्ये मसाल टाका ह्या प्रभागामध्ये तुतारी टाका त्याच्यामुळं त्याच्यात आमचं दोडपण काही झाले नाही आणि असं कोणी ताणून नाही प्रतिस्पर्धी म्हणून कोणाला या ठिकाणी प्रतिस्पर्धी म्हणून भारतीय जनता पार्टी आमच्याच या ठिकाणी लढत होईल असा माझा विश्वास भविष्यात जर समोरच्या पॅनल येतो मला काय एकत्र येण्यासंदर्भातले काही नाही आता भविष्यातून समोरून काय आलं तर खरं तर त्यांनी पाठिंबा जाहीर करावा आता ज्यावेळेस पक्षाचा बी फॉर्म आपण देतो त्यावेळेस तिथे काही माघारी घेता येत नाही आता आपण एकत्र आहात भविष्यामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समितीला महाविकास आघाडी म्हणून या तालुक्यामध्ये मी स्वतः लीड घेऊन खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहे ही चर्चा मी पवार साहेब चौदा तारखेला त्यावेळेस नगरला त्यांच्याबरोबर ही चर्चा सुद्धा मी केली पत्रकार किशोर मसे लोकक्रांती न्यूज श्रीगोंदा